ओपन झाल्यानंतर आमदार जे जा आहेत जाधव ज्या हो। ठिकाणी जा ऑफिस उघडलं त्याच्या बाजूला असलेले छगन भुजबळांचं ऑफिस आहे आणि अशा गड मध्ये त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक आमचे कार्यकर्ते यांनी तिथे ऑफिस खोलल्यानंतर हा जो डर आहे हा त्यांच्या मनामध्ये बसला आणि ह्या सगळ्यामध्ये वंचितची ताकद वाढू नये म्हणून ऑफिसर सागर जे आहेत साईक आयुक्त यांना मध्यस्थी करून जे ऑफिस आमचं तोडण्यात आलेलं आहे निष्कासित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी न्यायासाठी आम्ही आज या ई वार्डवरती इथे आंदोलन घेऊन आलेलो आहोत मी या ठिकाणी इशारा देतो चार वेळा त्यांच्याशी अपॉइंटमेंट करण्याचा आमचा इरादा होता त्यांनी तो केलेला नाही वेळ दिली नाही आणि हा प्रश्न सोडवला नाही तर वॉर्ड ऑफिसरची खुर्ची आम्ही इथून वंचित बहुजन आघाडी घेऊन आमच्या कार्यालयामध्ये नेऊन के जो आम्हाला वॉर्ड नंबर दोसो आठ मे वंचित की एक ऑफिस ती बेगर किसी नोटिस कार्यालय के उन्होंने उस ऑफिस को डेमोलिशन किया है जबकि गवर्नमेंट का चियार है कि मानसून में कोई चीज नहीं तोड़ा जा सकता लेकिन उसकी खिलाफ वर्जी करते हुए इन्होंने उस वार्ड को डेमोलिश किया इसलिए वंचित बहुजन अगाड़ी की तरफ से हमारा उनसे निवेदन है कि वो ऑफिस जैसा था वैसा एज इट इज बना के दें और सरकार से भी निवेदन है की एटोसिटी एक्ट के तहत इनके ऊपर एफआईआर होना चाहिए जिन लोगों ने इनके ऊपर एक्शन दिया कार्रवाई हमारी यही है कि हमारा जैसा ऑफिस था एज इज बने और ये हमारा उनसे निवेदन है कि इस तरीके की हरकत मानसून पैटलिस्ट एटलीस्ट ना की जाए वंचितों के साथ खासकर और जो एस सी समाज के साथ उन्होंने किया ये बहुत गलत किया है जिसके इशारे पे किया गया वो जग जाहिर है ते इथून गेलेले आहेत कारण आम्ही शांतपणे चर्चा करण्यासाठी आलेलो होतो पण त्यांनी ती चर्चा केलेली नाही आमच्यासोबत त्यानंतर आम्ही या आंदोलनाचं एक त्यांना सांगितलं आम्ही आंदोलन करू तरी सुद्धा त्यांनी त्या आंदोलनाची नीती म्हणजे त्यांना इथले जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांचा पाठिंबा आहे आणि इथले आमदार आहेत त्यांचा पाठिंबा असे म्हणजे न खबरता त्यांनी धडस केलेला आहे पण आज वंचित बहुजन आघाडी पक्ष मोठ्या प्रमाणात त्याची आहे समाजाच्या जोडत आहेत हे बघून त्यांना धास्ती भरले नाही सगळे आणि म्हणून आमच्या पक्षाला पण आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असोत किंवा आमचे नेते असोत आम्ही घाबरणारे आहोत आम्ही आंबेडकरी जेटीवाले आहोत हे लक्षात त्यांनी जे प्रस्तापित पक्ष आहेत ते विरोधी पक्ष सुद्धा त्यांच्या साथाली त्यांच्या बाजूलासलेले असतात त्याचा सर्व त्या आम्ही चौकशी संपत्तीची आणि त्याचा नाही तर राजीनामा आम्ही त्याचा मागो एवढा आमच्या पक्षाच्या दुपारी आम्ही